मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने जुनी पेन्शन व 100% अनुदानासाठी नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन संपन्न. सर्वांना जुनी पेन्शन लागू करावी व राज्यातील निकषपात्र विना अनुदानित शाळा, वर्ग आणि तुकड्यांना प्रचलित अनुदान सूत्रानुसार अनुदान द्यावे. राज्यातील खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवा संरक्षण व यथानियम वेतन देण्यात यावे. या व इतर अनेक मागण्यांच्या पूर्ततेसाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. या आंदोलनाच्या मागच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: अंशदायी पेन्शन योजना रद्द करून सर्वांनाच जुनी पेन्शन योजना लागू करावी. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त परंतु 100% अनुदानावर आलेल्या शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची कार्यवाही ताबडतोब करावी. राज्यातील निकषपात्र विना अनुदानित शाळा, वर्ग आणि तुकड्यांना प्रचलित अनुदान सूत्रानुसार 100% अनुदान देण्यात यावे. राज्यातील इंग्रजी माध्यमांच्या शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यथानियम वेतन व सेवा संरक्षणाचे सेवानियम लागू करण्यात यावेत. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 अशा तीन लाभांची आश्वासित प्रगती योजना चालू करावी. 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळावर कंत्राटी शिक्षक भरतीचा शासनादेश रद्द करावी. यासह इतर 23 मागण्यांचे निवेदन माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत पाठवण्यात आले आहे. याप्रसंगी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने संघटनेचे सहसचिव सौ रेखा साळुंके, जिल्हाध्यक्ष VR Chilavarwar, Anand More, Vijayalakshmi Swami, RP Waghmare, Jaywant Shinde, Mohan Pinate, Abdul Haseeb, Ram Yedte, Babarao Ghate, Datta Kompalwar, DM Patil, Atnurkar sir, Anand Surse, Vinod Bhutale, मुख्याध्यापक संघटनेचे गजभारे सर, शिक्षकेतर संघटनेचे PI Pendkar, Uttam Latkar, Isadkar, Nazia Kausar, Sultana madam, Madhukar Wankhede, Suresh Idalwar, Atnurkar sir, Purne sir, Anil Sugavkar, Gajanan Ghorwan, DG Dhangare, MG Telang यांच्यासह शिक्षक भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
धरणे आंदोलन करतात.
मराठवाडा शिक्षक संघाचा जिल्हाध्यक्ष BR Chilwarwar. आम्ही मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं पूर्ण मराठवाडाभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
जिल्हा परिषद समोर.
जिल्हा 4 ते 6 या वेळेत.
मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं आम्ही आज जिल्हा परिषद नांदेड या कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे 4 ते 6 या वेळेमध्ये. आणि शासनाला वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेले आहेत संघटनेच्या मार्फत, पण बरेचदा शासनाने वेळ काढूपणा केलेला आहे. काल मुंबई येथे आझाद मैदानावर सुद्धा हजारोच्या संख्येनं शिक्षक उपस्थित राहिले होते, तर शासनाला थोडं बहुत तिथं झुकावं लागलं. मी एक असा शिक्षक आहे की आमची नियुक्ती 2005 पूर्वीची आहे, परंतु आम्हाला अनुदान 2005 नंतर आलेलं आहे. आम्ही जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रावर आमची 26,000 एवढी संख्या आहे. शासनाने आमचा विचार करावा आणि आम्हाला जुनी पेन्शन योजना जी रास्त आहे, जी आमची मागणी आहे, ती आमची मागणी पूर्ण करावी. किंबहुना जे म्हातारपणीची जी काठी आहे पेन्शन, ते आम्हाला 26,000 लोकांना तर द्यावीच, पण जे 2005 नंतर सुद्धा ज्यांची नियुक्ती झाली त्यांना सुद्धा लागू करावी अशी आम्ही विनंती करतो शासनाला. आमचा अंत पाहू नका आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मी शासनाला विनंती करतो.